Colors मराठीवरील balumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या एकतीस मार्चच्या भागात गंगू आणि तिचं कुटुंब परत तिच्या घराकडे जायला निघतात. ते सगळ्यांचा निरोप घेतात. इथे पंचांच्या घरी त्यांचा भाऊ मल्लप्पा येतो. त्याची अवस्था बघून पंच आणि वैजंता त्याला घराबाहेर जायला सांगतात. मात्र मल्लप्पाला मुलीच्या लग्नासाठी मदत हवी असते. त्यावर पंच आणि वैजंता साफ नकार देतात. मग हताश होऊन मल्लप्पा तिथून निघून जातो. इथे बाळूला कसली तरी चाहूल लागते. मग तो गावात येतो. तिथे त्याला मल्लप्पा भेटतो. त्याची अवस्था बघून बाळू त्याची विचारपूस करतो. त्यावर मल्लप्पा बोलतो की आधी सगळं नीट होतं, पण मध्ये तू चालत असताना दिसलास आणि मला तिथे महादेवाचे पिंड दिसली आणि तेव्हा समजलं की तू सामान्य नाहीस, साक्षात महादेवाचं प्रतिरूप आहेस आणि तेव्हापासून माझा संसारातून सगळा मोह सुटला. त्यावर बाळू त्याला त्याची ही भक्ती श्रद्धा कायम अशीच ठेवायला सांगतो. त्यावर मल्लप्पा आपलं डोकं बाळूच्या पायाशी ठेवतो. ते पंच आणि वैजंता बघतात आणि तात्याकरवी बाळूला बोलावून घेतात. पंच त्याला काय म्हणत होता असं बाळूला विचारतात. त्यावर बाळू त्यांना सख्ख्या भावाला मदत करता येत नाही का असं विचारतो आणि तुम्ही मदत जरी नाही केली तरी पांडुरंग त्याच्या पाठीशी आहे असं बोलून तिथून निघून जातो. इथे देवप्पाला सत्यवा म्हणजेच देवी आई गाव सोडून जात असल्याचं समजतं आणि तो आक्रोश करायला लागतो. इथे मल्लप्पा घरी आल्यावर बायकोला पंचांनी मदत न केल्याचं सांगतो. त्यावर त्याची बायको खूप चिडते आणि मुलीला असंच बिन लग्नाचं ठेवणार का असं विचारते. त्यावर मल्लप्पा तिच्या नशिबात जर लग्न नसेल तर तसंच होईल असं बोलून महादेवाची पूजा करायला बसतो. इथे गायत्री हे ऐकून पळत सुटते आणि एका विहिरीपाशी जाते. इथे बाळू गप्प डोळे मिटून बसलेला असतो. मल्लप्पा महादेवाच्या पिंडावर पाणी टाकतो. तेच बाळूच्या अंगावर पडतं. इथे गायत्री जीव द्यायला विहिरीपाशी जाते, तोच बाळू डोळे बंद करून बसतो आणि तिथे गायत्रीला वाचवायला एक माणूस अचानक येतो. बाळूला अचानक ओलं झालेलं बघून मायप्पा त्याला भिजलाच कसा असं विचारतात. त्यावर बाळू त्यांना काहीच उत्तर देत नाही. नंतर बाळू बैलगाडी घेऊन निघतो. वाटेत त्याला मल्लप्पा दिसतो. तेव्हा बाळू पुन्हा त्या माणसाचं रूप धारण करतो आणि मल्लप्पाला बैलगाडीत बसायला सांगतो. मल्लप्पा एका शेटजींकडे जातो. तिथे तो माझी मुलगी लग्नाची आहे असं सांगतो. त्यावर शेटजींना तो पंचांचाच भाऊ असल्याचं समजतं. मल्लप्पा त्यांना तो गरीब आहे हे सांगण्याचा खूप प्रयत्न करतो. मात्र शेटजी त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि मुलीला घेऊन या आता, मग पुढची चर्चा करू असं म्हणतात. इथे रात्री सुंदरा बाळू घरी आल्यावर त्याला खूप मारते आणि एका खांबाला बांधून ठेवते. इथे मल्लप्पा घरी येऊन गायत्रीसाठी मिळालेल्या स्थळाविषयी सांगतो. ते ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. सुंदराने बाळूला बांधून ठेवलं आहे, आता तो मल्लप्पाची मदत कशी करेल? ते गरीब आहेत हे समजल्यावर देखील शेटजी मुलगी पसंत करतील का? हे बघण्यासाठी पाहत रहा balumamaChyaNavanChangBhala सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.